आज आपण पाहणार आहोत वजन कमी करण्याचा एक सोपा असा घरगुती उपाय. मित्रांनो, सुडौल शरीर हे प्रत्येकाचे स्वप्न असते, मात्र बदलत्या जीवनशैलीमुळे अनेकांचे वजन हे वाढत आहे आणि वाढते वजन अनेक आजारांना आमंत्रण देत असते. परंतु वाढलेले वजन कमी करणे हे एक आव्हानच असते. त्यासाठी आपण जिम लावतो, व्यायाम करतो, वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स वापरतो, परंतु तरी सुद्धा वजन कमी करण्यास आपल्याला यश येत नाही. परंतु मित्रांनो, घरगुती उपायांनी आपण आपले वजन कमी करू शकता. त्यासाठीच आज आपण एक असा एक मोफत घरगुती उपाय पाहणार आहोत ज्याने आपले वजन हे कमी होण्यास मदत होईल. त्यासाठी आज आपणास साहित्य लागणार आहे अर्धा ग्लास पाणी, एक काकडी, एक लिंबू, एक चमचा किसलेले आले, एक चमचा कोरफडीचा गर आणि ओंजळभर कोशिंबीर. सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्याला हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर अशा पद्धतीचं आपलं हे औषध तयार होईल. हे औषध आपल्याला सकाळी सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचं आहे. मित्रांनो, जर नियमितपणे 7 दिवस जर आपण हे औषध सकाळी सकाळी रिकाम्या पोटी जर घेतलं तर लगेच आपले वजन कमी होईल, आपल्याला लगेच फरक जाणवेल. कारण मित्रांनो, लिंबाचा रस हा अपशिष्ट पदार्थ बाहेर काढून शरीर स्वच्छ करण्यास मदत करतो आणि आले हे पचनासाठी चांगले असते व फॅट्स कमी करण्याचे काम ते करत असते. काकडीत पाण्याचे प्रमाण असल्याने वजन कमी करण्यास मदत होते आणि कोशिंबीरने कॅलरीज ह्या कमी होतात, कारण यामध्ये नैसर्गिक तत्वे आणि अँटीऑक्सिडेंट्स आढळतात आणि हे पदार्थ वॉटर रिटेन्स दुरुस्त करतात. तसेच मित्रांनो, कोरफडीचा गर, कोरफडीमध्ये फॅट्स कमी करण्याचे तत्व असते आणि याने आपले पचन चांगले होते. म्हणून मित्रांनो, जर आपण हा उपाय जर 7 दिवस केला तर नक्कीच आपल्याला फरक जाणवेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.